Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे ही बाग अशा लेवलला होते की ही बाग बऱ्याच जणांना असं वाटत होतं की ही बाग स्टँड होईल की नाही होईल, कारण ही ज्या टायमाला ही बाग फ्लावरिंग अवस्थेत होती त्या टायमाला पाऊस, सतत वातावरण चेंज, पुन्हा मध्यंतरी पूर्ण क्लायमेट एकदम धोकं पडल्यासारखं, त्यामध्ये मादिकळीची ड्रॉपिंग, बाग सक्सेसफुल की नाही होईल याची गॅरंटी नव्हती.
पूर्ण खात्री करून दिली की आपण याला सक्सेस करू शकतो आणि त्याप्रमाणे आणि आज आमची बाग इतकी भारी आलेली आहे.
नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा, बळीराजाला मानाचा मुजरा. तर आपण अशा एका बागेत आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो, की ज्या बागेला प्रत्येक वेळोवेळी प्रत्येक पाऊल टाकलं की ते चिखलातच रुततं, प्रत्येक पाऊल टाकलं की ते चिखलातच रुततं. तर ते चिखलातलं पाऊल आपण कशा प्रकारे सावरत गेलो आणि ही बाग स्टँड केली, तर हे आपण आता जाणून घेऊया की आपल्या या शेतकरी बंधूकडून.
म्हणजे ही बाग अशा लेवलला होते की ही बाग बऱ्याच जणांना असं वाटत होतं की ही बाग स्टँड होईल की नाही होईल, कारण ही जी पानगळ आहे ती सप्टेंबर 6 तारखेची, कारण ह्या बागेला वातावरणाचा असा इफेक्ट झाला आहे की ज्या टायमाला ही बाग फ्लावरिंग अवस्थेत होती त्या टायमाला पाऊस, सतत वातावरण चेंज, पुन्हा मध्यंतरी पूर्ण क्लायमेट एकदम धोकं पडल्यासारखं, त्यामध्ये ह्या जी बागाची आहेत की मादिकळीची ड्रॉपिंग, त्या टायमाला ह्या बागाला म्हणजे त्या टायमाला जर आपण ही बाग बघितली असती तर अशी कंडिशन होती ना त्या बागामध्ये ही बाग सक्सेसफुल की नाही होईल याची गॅरंटी नव्हती. तर चला मग आपण जाणून घेऊ की ही बाग आपण कशा अशा ही ज्या परिस्थितीतून आपण ह्या बागेला वर काढले तर ती बाग आपण कशा पद्धतीने काढले ते आपण शेतकरी बंधूकडून जाणून घेऊ आपण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बाग सुरुवातीला ज्यावेळेस आपण धरली त्यावेळेस आपल्याला वाटत नव्हतं की ह्याला कळी निघेल किंवा हे राहुल साहेब आले आणि आम्हाला पूर्ण खात्री करून दिली की आपण याला सक्सेस करू शकतो आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितले त्याप्रमाणे आपण हे सगळं केलेलं आहे आणि आज आमची बाग इतकी भारी आलेली आहे. Rama Agrotech यांचे खूप खूप आभार की आम्हाला एवढं म्हणजे चांगलं मोलाचं मार्गदर्शन आणि वेळोवेळी त्यांनी दिलेलं मार्गदर्शन हेच सगळ्यात महत्त्वाचं होतं. आमचं कष्ट आहे पण त्यांनी दिलेलं मार्गदर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला ठरलेलं आहे आणि आज तुम्ही बघू शकता की आमची बाग कशी एकदम एक नंबरवर आहे.
म्हणजे तुम्ही जे सातत्य आणि संयम ठेवला की आज आपण ह्या बागेला 3.5 महिने झाले की आपण कमीत कमी आपल्याला ह्या बागेला सेटिंग करायलाच 2.5 महिने गेले.
हो, 2.5 महिने गेलेत आणि
पण अशी कंडिशन होती की सुरुवातीला आपले 2 वेळा एक कळी आपण ड्रॉपिंग करून तिसऱ्या वेळी कळी काढून आपण नंतर सेटिंग केलेली आहे.
सेटिंग केलेलं आहे
म्हणजे तुम्ही जे सातत्य ठेवले आणि संयम ठेवले त्याचं जे आता जे जे फळ आहे आता उभं आपण केलेलं आहे हे श्रेय ह्याचं आणि Rama Agrotechने जे साथ दिले ते
या माध्यमातून.
सगळे.
त्याच्या जोरावर आता ही बाग आपण उभा केलेली आहे. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने
पहिलं म्हणजे काय काय अडचणी आल्या तेव्हा त्याच्या?
मग आता सांगायचं तात्पर्य शेतकरी बंधूंनी की राहुल साहेबांनी आता सांगितलं की प्रत्येक वेळी या बागेला अडचणीचा सामना झाला. म्हणजे ज्यावेळी चित्रेल मारलं त्यावेळेस प्रथम नरकळी निघाली, नरकळी ड्रॉपिंग करतो तोपर्यंत मादीकळीची शाश्वती नव्हती निघेल का नाही. नंतर मादीकळी काढली Rama Agrotechच्या साह्यानं. आणि आता त्यात बघा म्हणजे एक घास तोंडात आणि एक घास ताटात, पण ताटातला तोंडात जाईल का नाही ह्याची गॅरंटी नव्हती. अशातच काय झालं, मादीकळी चांगली प्रमाणात निघली, मोठ्या प्रमाणावर निघली, तर वातावरणाचा त्याच्यावर इफेक्ट झाला, म्हणजे वातावरणात बदल झाला, पाऊस आला आणि ती कळी ड्रॉपिंग झाली.
निसर्गाने साथ दिली नाही.
म्हणजे आणि त्यात सुद्धा आपल्या या शेतकरी बंधूंचा शेतकरी बंधू आपले खचले नाहीत, कुठेही संयम त्यांनी सोडला नाही. त्यांनी Rama Agrotechच्या जैविक प्रोडक्टावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यानंतर आणखी एकदा आपण प्रयत्न करू म्हणले आणि तिसऱ्यांदा आम्ही ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस ही 2.5 महिन्यानंतर बाग सेटिंग झाली आणि या अवस्थेमध्ये आता ही बाग आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, त्यांना आपण विचारू शकतो की हे जे झालेली प्रोसेस आहे ही एक अत्यंत किचकट ह्याच्यातनं झालेली आहे. म्हणजे वातावरणाचा वेळोवेळी त्याला इफेक्ट झालेला आहे, त्यात त्यांनी त्यांचा संयम म्हणजे ह्यात एक आपण मेन्शन करू शकतो की संयम सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, बरोबर का नाही असलम साहेब, पठाण साहेब?
हो, संयम खूप महत्त्वाचा आहे आणि त्या पाठोपाठ आम्ही केलेले कष्ट आणि योग्य मार्गदर्शन या अभावी आम्हाला आता हा चांगला म्हणजे कष्टाचं फळ हे आम्हाला
कष्ट आणि योग्य मार्गदर्शन. हा हा
त्याचं फळ भेटलं,
मिळालेलं आहे.
हा
बरोबर.
म्हणजे जसं बागेला वातावरणाचं जशा अडचणी आल्या तसं बी ह्यांना बी बाग म्हणजे हे करताना बऱ्याच अडचणी आल्या.
ह्यातून
म्हणजे धरताना ही बाग होते नाही, बरेच जणांचं शंका होते, म्हणजे निगेटिव्ह विचार की कशाला अपदा लागला काय केला.
शंका होती मनात, निगेटिव्ह,
पण ह्यांनी जी मनाशी एक हे ठेवले होते,
जिद्द चिकाटी.
एक निष्ठा, जिद्द ठेवला, विश्वास ठेवला.
विश्वास ठेवला होता तेव्हा आमच्यावर Rama Agrotechवर की असं असं होईल, आणि त्या विश्वासावर त्यांनी जे आज हे उभा केलंय ते त्यांचं आज हे श्रेय आहे, फळ आहे. हे अशा पद्धतीनं आपण बघू शकता, ही पहिल्याच वर्षाची बाग आहे. तर ह्या पद्धतीनं आपण ही बाग लोड केलेली आहे.
असा एक पॉइंट, असा एका पॉइंटला येऊन थांबलो की आपण अडचणीवर अशा की बाबा आता सोडून द्यायची का काय, असा एकदा मनात विचार आला. पण त्यांचा आत्मविश्वास होता आणि Rama Agrotechची साथ होती म्हणून ही बाग फेल गेलेली नाही. यावर्षी त्यांचं पीक हे फेल न जाता आज त्यांना हे अशी बाग स्टँड झालेली आहे आणि यातून त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं का नाही?
हो, चांगल्या प्रकारचे उत्पन्न मिळू शकतो, कलर क्वालिटी आणि पुढे चांगले म्हणजे आता सध्याला तर साईज खूप
म्हणजे
म्हणजे आपण
छान आहे,
चांगले आहे
साईज आणि चमक ह्या फळावर एक डाग पण नाही कसला जसा.
चमक खूप छान आहे आणि विशेष म्हणजे आत्ता अजूनपर्यंत आपल्या बागेवर कुठल्याही प्रकारचं रोगाचा प्रादुर्भाव नाही आहे,
नाहीये. आतापर्यंत ह्याला कुठलं वॉटर सोलेबल मार्केटमधलं दुसरं लिक्विड तुम्ही कुठलं आणून सोडलंय का?
कुठलंही नाही आहे. ज्या प्रकारे ह्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे त्या प्रकारेच आम्ही ते जे सांगेल तेच आम्ही केलेले आहे आणि Rama Agrotechचे सगळे सगळे प्रोडक्ट आम्ही वापरलेले आहे तिथं, त्याचे रिझल्ट बी आम्हाला चांगले भेटलेले आहेत.
ते केलेलं आहे. म्हणजे हा, म्हणजे शेतकरी बंधूंनो बघा की
तुम्ही Rama Agrotechचे कुठले कुठले प्रॉडक्ट वापरले आतापर्यंत, म्हणजे कशासाठी?
बायोसृष्टी, बायोसमृद्धी,
डाळिंब, Rama magic,
डाळिंब स्पेशल
Rama magic, पुन्हा
सिमग्रो, सायझर.
सिमरो, सायझर हे सगळे प्रोडक्ट आम्ही वापरलेले आहेत.
म्हणजे इतर रासायनिकच्या तुलनेत आणि ह्या तुलनेत हे प्रोडक्ट तुम्हाला स्वस्त वाटतात की महाग वाटतात, ते रिझल्ट कसं वाटतं?
हे इतर रासायनिकच्या तुलनेत हे जे प्रोडक्ट सगळे स्वस्त आहेत आणि एकदम रिझल्ट एक हिचा इतका खूप छान आहे, एकदम एक नंबर रिझल्ट आहे. आपल्याला आज सोडले तर 2 दिवसात त्याचे रिझल्ट चांगल्या प्रकारे आपल्याला दिसलेले आहे त्याचे. आणि तुम्ही बघू शकता बाग आपली किती एकदम फ्रेश आहे एकदम.
तर हे असं एकच झाड आहे का बाकीची झाड आहे ते?
हो, भरपूर बाग झाड आहे तशी.
तर आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने बाग लोड झालेली आहे.
हां,
आहेत ना, प्रत्येकाला झाडाला आहेत ना.
3-3.5 महिन्याच्या दिवसानं हे साईज हे झाडाचे फळाचे झालेले आहे, ते आपण बघू शकतो की कशा प्रकारे झालेले आहे. इथं क्वालिटी म्हणजे Rama Agrotech योग्य मार्गदर्शन तर करतच, पण उत्पन्नाचा दर्जा सुद्धा आणि फळाची क्वालिटी सुद्धा हे Rama Agrotech सांभाळतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नही चांगल्या प्रकारे मिळू शकतं. हे आपण आपल्या या शेतकरी बंधूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. ही फक्त कमाल कोण घडवू शकतं तर फक्त Rama Agrotech घडवू शकतं, असं तुम्ही छातीठोकपणे सांगू शकताय का? सांगू शकताय.
Rama Agrotech ही एक नंबरचा आणि चांगल्या प्रकारे आम्हाला साथ दिलेली आहे आणि आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो की हे सगळं घडवते ते Rama Agrotechच घडवू शकतो.
म्हणजे शेतकरी जे बंधू आहेत, या आपले डाळिंब उत्पादक शेतकरी बंधू आहेत, जे की आज त्यांना वेगवेगळ्या रोगाला किंवा वेगवेगळ्या कारणाला जे बळी पडतात, त्यातून शेतकरी राजाला, बळीराजाला उभारी देण्याचं काम Rama Agrotech करू शकतंय का?
हो, करू शकतो. Rama Agrotech नक्कीच करू शकतो आणि
नक्कीच
किती जरी वातावरण खराब झालं
चांगल्या प्रकारे दिले. आणि वातावरण कितीही जरी खराब, आता आम्ही खूप खराब वातावरणाचा इथपर्यंत सामना करून इथपर्यंत आलेलो आहे, जेणेकरून आम्हाला चांगलं फळ मिळालेलं आहे.
सामना करून, बरोबर आहे, बरोबर आहे, फळ मिळालेलं आहे. म्हणजे ऑक्टोबर बहार असेल
आणि जसे आता तुम्ही अजून तुमच्या म्हणजे संपर्कातले बागा असतील सप्टेंबरमध्ये ऑगस्टमध्ये झालेल्या, त्या बागांच्या परिस्थितीनं आणि तुम्हाला म्हणजे आता तुम्ही मागा म्हणला की मला ज्या इतर जो लोक बघितले की बाग स्टँड होत नाही, हे काय करायला लागलं तू, काय वाटत नाही की होईल सक्सेस, पण त्यांच्या बागा कशा आहेत त्या तुम्हाला?
आता चालवलं तर अशा माझ्या आमचे म्हणजे शेतकरी मित्रांच्या अशा बागा आहेत आपल्याबरोबर आलेल्या की त्यांच्या पूर्ण फेल झालेल्या आहेत बागा, यांनी जे दुसरे प्रोडक्ट वगैरे कुठलेही वापरते आणि आपण एक Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आणि कंटिन्यू जे सांगितले त्या प्रमाण केल्यामुळं आम्हाला चांगलं
म्हणजे त्यांना त्यांनी कसं फेल गेला याचा अर्थ आहे की त्यांना त्या जे मार्गदर्शन भेटलं म्हणजे प्रॉपर मार्गदर्शन भेटत नव्हतं.
भेटत नव्हतं.
हां
आणि ते कुठलेही औषध म्हणजे कुठल्याही प्रकारचं, मला एकच सांगायचं शेतकरी मित्रांना की अनावश्यक खर्च करू नका. मार्गदर्शक चांगलं तुम्हाला भेटलं तर तुमचं उत्पन्न चांगलं निघू शकतं आणि सातत्य आणि संयम हा महत्त्वाचा आहे, तुम्ही करू शकता.
हां म्हणजे शेतकरी जे आता फेल होते ते सातत्य आणि संयम नसल्यामुळेच आता डाळिंबीमध्ये
फेल होत आहे
आणि योग्य मार्गदर्शन
जे म्हणतात आता डाळिंब अवघड आहे, डाळिंब अवघड आहे, म्हणजे होत नाही सक्सेस, ऑगस्ट भरला
डाळिंब फक्त तुमचं कष्ट सातत्य असलं ना तर डाळिंब हे एकदम सोपं पीक आहे. आता आजपर्यंत जर पीक बघितलं तर सगळ्यात सोपं पीक हे डाळिंबच आहे. फक्त सोपं मार्गदर्शन चांगलं पाहिजे, चांगलं म्हणजे आपण फक्त विश्वासानं त्या ह्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आपली बाग एक नंबर सक्सेस करून देतात.
डाळिंबच आहे. कारण तुम्ही काल बी असंच म्हणलंय का, असं आम्ही काल विजिटला आलो जाता आता म्हणला की सगळ्यात जास्त म्हणजे कमी ह्याच्यात पैसा करून देणार पीक म्हणजे डाळिंब आहे.
पीक म्हणजे डाळिंब
डाळिंब आहे,
फक्त त्याला शेतकऱ्यांना फक्त सातत्य, संयम आणि योग्य मार्गदर्शन फक्त याचा अवलंब केला तर कमी कालावधीत जास्त पैसे करून देणारा आता शेतकऱ्याला परवडणारे पीक एवढंच आहे, डाळिंबच आहे.
साथ दिली पाहिजे. हे डाळिंबच आहे. आता चालू बघितले इतर पिकं जर बघितले तर भरपूर म्हणजे खर्च वगैरे आणि उत्पन्न कमी आहे. त्या प्रकारे डाळिंब हे एक असं पीक आहे जेणे खर्च बजेटमध्ये आणि चांगल्या कंपनीचं जर तुम्ही घेतलं तर खर्च बजेटमध्ये होऊन तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळू शकतं.
मिळू शकतं.
म्हणजे फक्त ह्याला फक्त कष्ट आणि प्रॉपर नियोजन पाहिलं वेळोवेळी, म्हणजे असं नाही की ह्याला हलगर्जीपणा कधी बी केलं आणि कधी नाही, तसं होत नाही.
आणि नियोजन पाहिजे. ज्या दिवशी सांगितलं त्या दिवशी त्याचं सगळं आपण केलेलं आहे.
हां,
ज्या वेळेस आम्हाला सांगितलं की बाबा ह्यावेळेस हे औषध आणि हे
मग पाऊस येऊन द्या किंवा किती बी क्लायमेट चेंज होत्या किंवा काय बी होऊ द्या,
कुठलेही म्हणजे की अनेक प्रकारच्या आपत्ती आले पण त्याला आम्ही हार न जाता प्रत्येक वेळेस वेळोवेळ आम्ही उत्पन्न म्हणजे त्याचं हे केलेलं आहे,
हां,
त्याला त्या संकटावर मात करत आपण इथपर्यंत
मात केलेलं आहे.
आणि त्याचं श्रेय बी तुम्हाला भेटलं.
पोहोचलेलो आहे.
आणि खर्चाचा विषय घेतला तर सर, खर्च थोडा.
हो, त्याच्याच ते
खर्चाचा जर आपण विषय बघितला जर रासायनिक आणि जैविक, तर ह्या तफावत आहे का नाही?
ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे.
हा,
रासायनिकचा आज जर तुम्ही बघायला गेले तर 1261 ही कुठलीही लिक्विड घ्यायचं म्हणलं तर 5,000च्या पुढे आहेत बॅगा.
बरोबर,
बर बर बर
आणि आपल्याला ह्यांनी जे दिलेले आहेत हे कमीत कमी खर्चात ह्यांनी आपल्याला शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचं कार्य ह्यांनी केलेलं आहे.
त्यामुळे उभा करून दिलं.
बरोबर. म्हणजे Rama Agrotechचं जे हे जैविक तंत्रज्ञान आहे हे शेतकरी राजाचं कमी खर्चात जास्त उत्पन्न देण्याचं काम केलेलं आहे.
जास्त उत्पन्न देण्याचं काम हे Rama Agrotech यांनी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एक मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगायची आहे की तुम्ही अगर रासायनिक वापरलं तर तुम्हाला मूळकूज आणि कुठल्याही प्रकारचं निमेटोड वगैरे असे रोग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमची झाडं जाऊ शकतात. तर ह्या Rama Agrotechच्या प्रोडक्टमुळे तुमच्या झाडांमध्ये कस राहते, जमीन कस राहतो आणि तुमची झाडं चांगल्या प्रकारे अशी होतात आणि फळ तर चांगले मिळेल. ह्याच्या व्यतिरिक्त
आणि आपण कमीत कमी लहान झाडाला सुद्धा आपण जवळजवळ एक 3-4 किलो नंतर झाड, 4-5 किलो नंतर झाड तुटेल, तुटेल याची गॅरंटी.
आरामशीर
म्हणजे तुमचा बारकं झाड जर धरलं तर ह्याला तरी पण फळ भरपूर लागलेले आहेत, लागले.
हो भरपूर लागलेले आहे. आता आम्हाला असा विश्वास आहे की अजून 3 महिने 3.5 महिने आम्हाला अजून आम्हाला वेळ आहे, तर याची
वेळ आहे, बरोबर आहे.
हां, 3 महिने
साईज आणि कलर क्वालिटी एक नंबर येणार हा विश्वास आम्हाला आहे.
एक नंबर येणार, 100% ते
आहे आहे.
हो
भेटणार. हे आता फक्त आपण एक भाग काढलेला, आपण एक हाताची भाग आहे, त्याच्यानंतरचा जो दुसरा भाग असणार आहे ते आपण हार्वेस्टिंगला करणार आहे, त्यामध्ये आपण धावणारच आहे.
हा करणं हो क्वालिटी.
मग ह्याच्या फळाची क्वालिटी किती, साईज किती, हे ते आपण करणारच आहे ते. पण तर तुम्हाला आता तो आपला हे प्लॉट आपण सप्टेंबरमध्ये धरला, एवढं संकट आले. आता बरेच जण सप्टेंबरमध्ये धरतात पण फेल जातात, की बरेच जणांचं मत आहे की सप्टेंबर ऑगस्ट बाहेर धरू नका, ती सक्सेस होत नाही, मग तुम्ही कशाला नाद लागता, खर्च वायपट घालवताल असं आहे. त्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू शकाल?
माझं एवढंच मत आहे की
कारण सप्टेंबर आणि ऑगस्ट बाहेर धरला तर सगळ्यात जास्त पैसा करून देणार म्हणलं तर सप्टेंबर ऑगस्ट बाहेर, ऑगस्ट
ऑगस्ट
ऑगस्ट भर हो.
बाहेर, कारण ह्या भाराचा सगळ्यात जास्त मार्केटमध्ये पैसा होऊ शकतो कमी बजेटमध्ये. तर तुम्ही अशी जी शेतकरी खचलेली म्हणजे ऐकण्यानं किंवा ही झालेली आहेत की ऑगस्ट बाहेर धरायचं नाही, सप्टेंबर बाहेर धरायचं नाही, पण त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
सेटिंग होत नाही, काय सांगा?
मला एवढंच म्हणायचं आहे की म्हणतात ना नाही, डर के आगे जीत है.
हम्म
हा हा हा,
मेन म्हणजे पहिले धाडस करा, तुम्ही धाडस करा शिका, धाडस केल्यानंतर तुम्हाला मिळतं. आणि मेन म्हणजे मोलाचे सहकार्य, मोलाचे मार्गदर्शन करणारे अशी माणसं असल्यावर तुम्ही कशाला भेता.
हम्म
बरोबर बरोबर.
ह्या ह्या सीझनमध्ये धरलेली फळ आणि ह्याला रोगराई कमी असते आणि चांगल्या प्रकारे तुमचं फळ येऊ शकतं.
बरोबर.
तुम्ही जर कष्ट केले, व्यवस्थित केलं तर तुम्हाला सेटिंग बी भरपूर प्रमाणात मिळू शकते वेळोवेळ केल्यावर. तुम्ही असं नाही की आज केलं आणि आता 8 दिवसांनी बाबा हे नाही महाग लागते, चुकीचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
तर वेळोवेळ करत राहा, तुम्हाला नक्कीच नक्की ह्यामध्ये यशस्वी होण्याचं एक चान्सेस आहे.
चान्स म्हणजे शेतकरी
बरोबर. म्हणजे काय ना काय चुका असल्याशिवाय ते होत नाही, म्हणजे
सुधारत नाही.
हा
सुधारत नाही ते.
हा,
सुधारत नाही, बरोबर. म्हणजे शेतकरी बंधू बघा, आपण आपल्या या शेतकरी बंधूंनी किती अगदी आपल्याला म्हणजे समजेल अशा भाषेत आपल्याला सांगितलेलं आहे की बाबा जर योग्य मार्गदर्शन असेल, आपली कष्ट करायची तयारी असेल आणि जिद्द जर असेल तर हे पीक हे कुठल्याही वातावरणात, कुठल्याही बहारात हे सक्सेस होऊ शकतं.
होऊ शकत,
हे आपल्या या शेतकरी बंधूंनी सांगितलेलं आहे आणि ते सक्सेस झालेलं आहे.
झालेलं आहे.
आपण त्याचं उदाहरण इथं यांच्या बागेत आपण बघू शकतो,
आणि ते पण पहिल्या बहाराच्या बागेमध्ये आपण हे केलेलं आहे पहिलं.
केलेलं आहे, सक्सेस करून दाखवलेलं आहे.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.
धन्यवाद सर,
आणि आपण मग नंतर हार्वेस्टिंग टायमाला अजून एकदा आपली शूटिंग निघणार आहे, त्या टायमाला आपण भेटू. आणि आपण
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन करता ह्याबद्दल आमचं बी आभार मानतो आम्ही.
आभार मानतो.
आणि असं सहकार्य राहो जोपर्यंत आहे तोपर्यंत Rama Agrotech आमच्या पाठीशी आहे.
100%
तो म्हणतात ना, नाही नाद केला पण वाया नाही गेला, Rama
वाया नाही गेला.
बरोबर बरोबर.
Agrotech.
हा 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 म्हणजे आम्ही जे आमचं ब्रीद वाक्य आहे, नाद केला पण वाया नाही गेला,
बघा, आम्ही जे आमचं जे ब्रीदवाक्य आहे ते आम्ही म्हणण्याच्या अगोदर शेतकरी म्हणजे ह्यांना, म्हणजे ह्यांनी जे आता म्हणलेत ते ह्यांना, कारण तेवढा विश्वास आला, कॉन्फिडन्स आला.
त्यात शेतकरी बंधू बरोबर,
कारण ह्याच्या अगोदर त्यांनी काही आपलं वापरलेलं नव्हतं, त्यांनी पहिल्यांदाच आपला विश्वास ठेवून सप्टेंबर बाहेर धरला आणि हे आता आपण उभा केला आणि ह्याची आपण शेवट पण नंतर धावणारच आहे, त्या टायमाला आपण बघू.
म्हणजे दिलाला शब्द खरा करून दाखवला, हे एक आपल्या शेतकरी बंधूंच्या माध्यमातून आपल्याला समजलं. तर नमस्कार, धन्यवाद.